मालेगावामध्ये 22 घरांना आग. सलीम कुत्ता त्या मध्यरात्रीच कारागृहात. आंतरिक उर्मीतून वाचनाकडे वळणं महत्वाचं. पालक वाचतील तर मुले वाचतील. त्यांच्या स्मरणशक्तीत गडबड. बर, ही काहीतरी इंटरेस्टिंग बातमी दिसते. नमस्कार मंडळी, मी कोण? मी गणपतराव महिपतराव दंताळे, तुमचा आवडीचा, तुमचं आपल्या या काही खाजलेल्या नाही गाजलेल्या मुलाखतींमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, मागच्या आपल्या मुलाखतीनंतर मी विचार करत होतो की कोणाला बोलवावं, अशी कोणती व्यक्ती आहे की जी इथे येऊ शकते आपल्या कार्यक्रमात, कारण फक्त आपण खूप महत्वाच्या व्यक्तींनाच बोलवतो. पण मला कोणी भेटलं नाही आणि अचानक आज आत्ता मला ही बातमी दिसली की त्यांच्या स्मरणशक्तीत गडबड. हे बघा, आमच्या कोळशेवाडीत एक लेना ना देना बँक आहे, तिच्यामध्ये एक मोठा घोटाळा झालेला आहे आणि तो घोटाळा त्याच बँकेतल्या एका कर्मचाऱ्यानं केलाय हे मला कळलंय. मी जरा पुढची बातमी वाचतो, पण अजून ठरवलं नाही कोण येणार आहे ते.
अरे हे काय, हा तर माझा फोटो आला दिसतोय पेपरमध्ये.
अरे हो, तुमचाच फोटो आहे की. काय काय कारनामा केला?
मी काही नाही केलंय.
नाही, अहो मग हा फोटो आलाय, काहीतरी भानगड नक्कीच केली असणार. काय लाटलंय?
अहो मी काही केले नाही.
मग मग तुमचा सत्कार आहे म्हणून फोटो आलाय की काय?
सत्कार कसला, खूप मोठा घोटाळा झालाय म्हणे बँकेत.
मंडळी, पाहिलं ना, मगासपासून हेच विचारत होतो, फोटो का आलाय, फोटो का आलाय, सांगायला तयार नाही. आता कसं? पण खरंच स्मरणशक्ती गडबड तर नाही ना. पहिले हे सांग, तुम्ही कोण?
अहो दंताळे, मी Bhadsavale.
दंताळे मी. हा, Bhadsavale, बर.
विसरलेले दिसताय तुम्ही, आपण भेटलो होतो मागच्या वेळेस.
हा, मी अशा व्यक्तींना भेटत नसतो, पण असू द्या, असं भेटलं असेल, भेटलं. मला एक सांगा, तुमचा फोटो इथं येण्यामागं कारण काय? बँकेमध्ये घोटाळा केलाय काय?
अहो दंताळे, तुम्हाला सांगतो मी काहीही केले नाही. मी सकाळी उठतो, सकाळी 8 वाजता बँकेत जातो. त्या दिवशीही मी तसाच गेलेलो. सकाळी बँकेत जाऊन दरवाजा ठोकतोय ठोकतोय ठोकतोय, दरवाजा कोणीही उघडला नाही.
का?
5-6 वेळा ठोकल्यानंतर आतून नाही बाहेरून मी नाम्याला आवाज दिला, नाम्या दरवाजा उघड. नाम्या म्हणजे आमचा शिपाई, त्याने दरवाजा उघडला नाही.
हा. मग
तुम्हाला सांगतो, आमचा शर्या, अहो शरद हो, सुट्टीवर गेलाय, त्याची कामे मलाच करायला पडतात. खूप कामे झाली आहेत. मी म्हटले दरवाजा बंद आहे म्हणजे बँकेला सुट्टी असणार. सुट्टी म्हणून मी घरी गेलो तडक. आणि शरद नाही हो, रमेश माझ्याकडे फायली घेऊन आला होता.
मग मग नाम्या काय करत होता?
तुम्हाला सांगतो, मी सकाळी उठतो, बँकेत जातो, प्रामाणिकपणे कामे करतो. त्या दिवशी बँकेचा दरवाजा शिपायाने म्हणजे नाम्याने उघडला नाही, म्हणून रमेश साहेबांच्या मेवण्यात नाही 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 साहेबांचा,
थांबा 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 थांबा, सह्या केल्या कोणी? थांबा, साहेबांनी केल्या, रमेशनी केल्या, शरदनी केल्या की नाम्यानी केल्या?
अहो तुम्हाला सांगतो, त्या दिवशी मला रंग्या म्हटला, अरे आज बँक बंद आहे. मी म्हटले नाम्याने जर दरवाजा उघडला नाही आणि रंग्याने पण सांगितले की बँक बंद आहे म्हटल्यावर बँक बंदच असणार. मी घरी गेलो. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आमच्या सासूबाईंना घूस चावली. आमच्या सासूबाई, अहो खानदेशा मोठे प्रकरण आहे ते, तर त्यांना घूस चावली आणि ऍडमिट करायला लागले. ऍडमिट केल्यानंतर काय, इंजेक्शनचा कोर्स.
थांबा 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 Bhadsavale, थांबा.
अहो
अहो, बँकेतलं घुस प्रकरण चाललं असताना सासूबाईंची घुस कुठ्यामध्ये आणली तुम्ही? मला एक सांगा, सह्या केल्या कोणी?
सह्या रमेश नाही, रमेश नाही, सह्या मीच केल्या. पण तुम्हाला सांगतो, साहेबांचा मेवणा रमेश माझ्याकडे फाईन्स घेऊन आला होता. तर त्याच दिवशी नेमक्या आमच्या सासूबाईंना घूस चावली. सकाळी बँकेत गेलो, बँक बंद. इकडे आमच्या सासूबाईंना घूस चावलेली.
थांबा, मग शरद कुठे गेला होता?
शरद गावाला गेला होता, म्हणून रमेश साहेबांचा मेवणा माझ्याकडे फाईल घेऊन आला.
बर, आणि मग नाम्या कुठे होता?
नाम्या तुम्हाला सांगतो, त्या दिवशी नाम्याने दरवाजा नाही उघडला. बाहेर भेटला रंगराव. रंगराव माझा बँकेतला मित्र. रंगराव म्हटला बँकेला सुट्टी नाही. मी म्हटले,
थांबा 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 भडसावळे, थांबा. साहेब, शरद, रंग्या, नाम्या, रमेश, अहो काय चाललंय काय?
हे बघा,
हा रंग्या कुठून आला?
तुम्हाला मी नीट सांगतो, साहेबांचा मेवणा रंग्या, रंग्या नाही, साहेबांचा मेवणा रमेश, रंग्या माझा मित्र बँकेतला.
हम्म हम्म हम्म
रंग्या म्हटला बँकेला सुट्टी नाही, पण सकाळी नाम्याने दरवाजा तर उघडला नाही.
हम्म हम्म
पण साहेबांचा मेवणा रमेश माझ्याकडे फाईल घेऊन घरी आलेला, सह्या कर म्हणायला, आणि त्यात नेमका शरद गावाला गेलेला.
हम्म थांबा थांबा थांबा. आता बँकेला सुट्टी, तुम्ही गेले सुट्टी, मेहुणा तुमच्या घरी फाईल घेऊन, शरद गावाला. चाललंय काय नक्की? कोण कुठे गेलं होतं आणि सह्या केल्या कुठे तुम्ही? मग रस्त्यात केल्या का?
नाही नाही नाही, रंग्या माझ्याकडे फाईल घेऊन, रंग्या नाही हो, रमेश, रमेश म्हणजे साहेबांचा मेवणा माझ्याकडे फाईल घेऊन आलेला.
मग
आणि पण
थांबा, मला एक सांगा, सह्या केल्या कोणी?
अहो सह्या या मीच केल्या.
हा बघा मंडळी, म्हणजेच सह्या यांनी केल्या म्हणजेच काहीतरी पाणी मुरतंय.
पण
तुम्ही सह्या केल्याच का?
अहो तुम्हाला सांगतो, त्या दिवशी रंग्या म्हटला ऑफिसला सुट्टी आहे, पण शर्या अरे नाही, शर्या गावाला गेला म्हणून त्याचे काम मला करावे लागत असल्यामुळे साहेबांचा मेवणा साहेबांना भेटायला त्यांच्या घरी गेला. पण साहेब त्याला म्हटले की रंग्या, रंग्या नाही, रमेश फायली घेऊन भडसावळ्यांकडे जा आणि सह्या घेऊन ये. मग
थांबा भडसावळे, थांबा.
आता डोक्याचा भुगा होतोय. थांबा, मला काही समजत नाहीये. थांबा, तुम्ही बँकेत गेले, बरोबर बरोबर, तुम्ही तिथे गेले, तुम्ही दार वाजवलं, पण दार कोणी उघडलं नाही, बरोबर.
नाही नाही,
मग त्यावेळेस साहेबांचा मेहुणा रंग्या यानं तुम्हाला सांगितलं सुट्टी आहे, नाही?
अहो नाही नाही नाही.
मग
साहेबांचा मेवणा रमेश, आमचा शिपाई नाम्या, नाम्या म्हटला बँकेला सुट्टी आहे. अहो तुम्हाला सांगतो, मी प्रामाणिकपणे काम करतो बँकेत. प्रत्येक वेळेस प्रत्येक महिन्याचे हिशोब मीच करतो सगळे. म्हणजे तसं सांगतो, पण हिशोब आमचे साहेब करतात आणि मी त्याच्यावर सह्या करतो. तुम्हाला सांगतो, मी सगळ्या सह्या प्रामाणिकपणे करतो. साहेब सांगतील त्या हिशोबावर मी प्रामाणिकपणे सह्या करतो.
साहेबांनीच हे केलंय.
साहेबांनीच केलं असू शकेल, पण कसं असू शकेल? प्रत्येक महिन्याला 1000 ते 1500 कमी असतात. मी ते 1000-1500 माझ्या खिशातनं भरतो. 1500 भरल्यानंतर आता अजून काय मी करणार? तुम्हाला सांगतो.
मंडळी मंडळी पाहिलं तुम्ही, स्मरणशक्ती कमी झाली असली तरी सुद्धा त्यांनी आपल्याला एक अत्यंत महत्वाची गोष्ट सांगितली आहे. दर महिन्याला 1000 ते 1500 रुपयांचा घोटाळा होतो. हिशोब कोण करतं? साहेब. सह्या कोण करतं? भडसावळे. आणि आता साहेबांची केवढी मोठी उडी, भडसावळेंना अंधारात ठेवून लाखोंचा घोटाळा आणि फाईलवर सह्या कोणाच्या? भडसावळेंच्या. मंडळी, मला असं वाटतंय ना लेना ना देना बँकेच्या या घोटाळ्याच्या मागे काही असलं नसलं तरी तो रंग्या, तो नाम्या, रमेश, शरद साहेबच असणार असं मला वाटतंय. पण मला याच्या तळाशी गेलंच पाहिजे, कारण तुम्हाला सांगतो, आपण भडसावळेंना त्यांच्यासारख्या साधारण व्यक्तीला असं वाऱ्यावर सोडू शकत नाही. हे माझं काम आहे, हे आपल्या समाजाचं काम आहे की अशा लोकांची मदत करणं. आणि हा जो काही भ्रष्टाचार चाललेला आहे, आपल्या घामाचे पैसे जे आपण त्या बँकेत भरलेले आहेत, ते जर कोणी खात असेल तर त्याला चव्हाट्यावर आणणं हे आपलं काम आहे. मंडळी, मी आता भडसावळेंबरोबर जातो, मागच्या दारानं जातो, कारण नाम्या काही त्यांना पुन्हा दार उघडणार नाही. मी मागच्या दारानं आत जातो आणि माहिती काढतो आणि बघू यातून आपल्याला भडसावळेंना वाचवता आलं तर. तुम्ही आहात ना माझ्याबरोबर? मंडळी, मी जाऊन ही सगळी माहिती घेऊन येईपर्यंत तुम्ही थांबा, कारण आपला पुढचा म्हणजे गाजलेल्या मुलाखतीचा पुढचा भाग लवकरच येणार आहे. चला येतो.